सर्वप्रथम मी आज देवीला नतमस्तक होऊन माझ्याबरोबर पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार रामचंद्र चराटकर आणि सर्व सहकारी यांचे आशीर्वाद घेऊन आज प्रचाराला सुरुवात केली आहे. आज खरोखरच मला आनंद होतो, माझ्यासारख्या सर्वसामान्य निगुडेसारख्या गावात शेतकरी कुटुंबातील एक महायुतीच्या माध्यमातून, त्यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल आणि अजित पवार शिंदे अजित पवार राष्ट्रवादी गट असेल, यांनी मला जी उमेदवारी दिली आणि मला जो माझ्यावर विश्वास ठेवला, विशेष करून आमचे शिंदे साहेब, निलेश राणे साहेब आणि दीपकभाई केसरकर आणि मी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारण करतो ते आमचे जिल्हा प्रमुख संजू परब आणि माझे ज्येष्ठ मार्गदर्शक राणे साहेब यांच्या माध्यमातून विकासासाठी जे जिल्हा परिषदच्या विकासासाठी जे काय करता येईल हे आताचे आठ दिवस सोडून जे पुढची पाच वर्ष दिवस रात्र जी मेहनत करून जे माझ्याकडनं जे शक्य आहे ते सर्व करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करीन आणि पक्षाने जो माझ्यावर विश्वास ठेवला तो सार्थकी लावण्यासाठी दिवस रात्र मेहनत करीत आज महायुती महायुतीच्या माध्यमातून धनुष्यबाण या निशाणीवर मी आणि पंचायत समितीचे उमेदवार रामचंद्र चराटकर हे दोघेही धनुष्यबाण या निशाणीवर, जरी धनुष्यबाण निशाणी असली तरी महायुती आहे, महायुतीच्या माध्यमातून ही इन्सुली जिल्हा परिषद आणि इन्सुली पंचायत समिती शिंदे गटाला सुटलेली आहे. त्यामुळे आम्हाला लोकांनी महायुतीच्या माध्यमातून धनुष्यबाण या निशाणीवर जास्तीत जास्त मतदान करून लोकांची सेवा करण्याचा आणि ह्या सात गाव इन्सुली, निगुडे, रोणापाल, कास, शेरले, वाफोली, डेगवे या सातही गावाचा विकास करण्यासाठी संधी द्यावी एवढीच मी विनंती करतो.
महायुतीच्या माध्यमातून ज्येष्ठ नेते नारायणराव राणे साहेबांनी घोषणा केली आणि त्याच धर्तीवर दीपक बाईंच्या माध्यमातून sawantwadi तालुक्याच्या सुद्धा जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवल्या जात आहेत. तालुका प्रमुख आहात शावियर फर्नांडीस आणि रामचंद्र चराटकर नशीब आजमावत आहेत आपल्या पक्षातर्फे, काय सांगेल?
या ठिकाणी आज आमच्या शिवसेनेचे दोन्ही उमेदवार, कारण ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद इन्सुली ही आमच्या पक्षाला सुटल्यामुळे या या ठिकाणी आज श्रीदेवी माऊलीला नतमस्तक होऊन त्यांना श्रीफळ ठेवण्यासाठी आम्ही प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी सगळे कार्यकर्ते जमलेले आहोत आणि उमेदवार आहेत. या आमच्या इन्सुली मतदारसंघामध्ये आमचा इन्सुली गाव खूप मोठा आहे आणि इथे मतदान जास्त आहे, मोठ्या प्रमाणात आमच्या शिवसेनेला होतं. आमचे दोन्ही उमेदवार आम्ही सगळेजण आमचे सर्व तळागाळातील कार्यकर्ते आणि जनतेचा आशीर्वाद घेऊन त्यांना सगळ्यांना एक एकत्र घेऊन आम्ही या ठिकाणी लढणार आहोत. आम्ही लढणं म्हणजे काही लढाई असं म्हणणार नाही मी, आम्ही आमचा आमची बाजू मांडणार आहोत आणि आमचे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने आम्ही या मतदारसंघामध्ये निवडून आणणार, एवढं या ठिकाणी मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावाचा एक युवा सुपुत्र या लोकशाहीच्या खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद ही मिनी मंत्रालय समजले जाते. मिनी मंत्रालयामध्ये निगुड्याचा सुपुत्र जाणार आहे. काय क- कशा भावना आहेत तुमच्या सरपंच म्हणून?
निगुड्यातलं सुपुत्र जाणार याच्याबद्दल आम्हाला आनंद आहे. आमच्या गावातला एक होतकरू उद्योजक आहे तो आणि गेली कित्येक वर्ष राजकारणात त्याने आपला एक ते ठसा उमटलेला. निगोड्यात त्याने सरपंच म्हणून काम केलेलं आहे, उत्कृष्ट काम केलेलं आहे. यापुढे तो चांगला काम करेल याची मी ग्वाही देतो, कारण त्याची जी क्वालिटी आहे काम करण्याची ती चांगली आहे. दीपकभाईंचा एकदम जवळचा आहे तो, म- संजू बरोबांचा पण जवळचा आहे. त्याच्यामुळे काम करण्याची जी हातोटी आहे ती कसं काम करून घ्यायचं आणि कुठलं काम करून घ्यायचं हे त्यांना पूर्ण माहिती आहे. त्यामुळे ते त्यांचा विजय हा निश्चित आहे. आम्ही त्यांना आमच्या गावातून जेवढं मत धिक्य देता येईल तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि देणार, त्याच्यात शंका नाही.